PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची. सांगोला तालुक्याला वरदायिनी ठरलेल्या टेंभू म्हैसाळ नीरा उजवा कालवा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना या प्रकल्पाचा उर्वरित कामे मार्गी लागावीत, शेती सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी सुटावा यासाठी प्रयत्नशील आहे. गेल्या पाच वर्षात कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध झाल्याने जलसिंचनाचे प्रकल्प मार्गी लागल्यानं शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटलाय. शेतकऱ्यांनी मागणी लक्षात घेऊन टेंभू योजनेतून पाण्याचे आवर्तन सुरू करण्यात आले आहे. उद्या शुक्रवार तेवीस ऑगस्ट रोजी कोळा नाला येथून टेंभू योजनेचे पाणी बुद्धेहाळ तलावात सोडण्यात येणार असून तलाव पूर्ण क्षमतेने भरून घेण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली आहे. सांगोला तालुक्यातील शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी शेतकऱ्यांची आग्रही मागणी होती. गेल्या पाच वर्षात सिंचनाचे जास्तीत जास्त क्षेत्र ओलिताखाली आणण्यासाठी मतदार सर्व योजनांना कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध झाल्याने सिंचनाच्या योजना मार्गी लागल्या आहेत. सांगोला विधानसभा मतदारसंघातील जलसिंचनाची प्रलंबित कामे आणि सांगोला तालुक्याला वरदायिनी ठरलेल्या टेंभू म्हैसाळ नीरा उजवा कालवा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना या प्रकल्पाची उर्वरित कामे मार्गी लागली आहेत. खरीप हंगामातील पिकांना जीवदान देण्यासाठी टेंभू योजनेचे आवर्तन सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली होती. आमदार शहाजी बापू पाटील यांनी शेतकऱ्यांच्या मागणीची दखल घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस, टेंभू उपसा सिंचन योजनेचे कार्यकारी अभियंता राजन रेड्डीयार यांच्याकडे टेंभूचे आवर्तन सुरू करण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल घेत टेंभू योजनेचे आवर्तन सुरू करून मान नदीवरील बलवडी ते मेथवडे पर्यंतचे सर्व बंधाऱ्यात पाणी सोडण्यात आले आहे. शुक्रवार तेवीस ऑगस्ट रोजी टेंभू योजनेचे पाणी कोळा नाला येथून बुद्धेहाळ तलावामध्ये सोडण्यात येणार असून तलाव पूर्ण क्षमतेने भरून घेण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली आहे. तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर बुद्धेहाळ तलावाच्या लाभक्षेत्रातील हजारो हेक्टर शेतीला लाभ होणार असल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.